नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यापैकी पंधरा सदस्यांनी एकत्र येत सरपंच बालाजी भिसे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या अनुषंगाने बोधडी येथे विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून सकाळी दहा वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया नुकतीच येथील अंधविद्यालयात वेगवेगळ्या सहा बूथवर मतदान प्रक्रिया किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या मतदान प्रक्रियेदरम्यान जणू काही बोधडी येथे छावणीचे स्वरूप आले होते. ही मतदान प्रक्रिया पार पडत असताना अटीतटीची मतदान प्रक्रिया पार पडली असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत येथील नागरिकांनी मतदान बजावण्यासाठी रांगाच रांगा लावल्या होत्या. अखेर पाच वाजेपर्यंत ही मतद मतदान प्रक्रिया पार पडल्याने जवळपास तीन हजार दोनशे सत्तेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यानंतर मतमोजणीची प्रक्रिया नुकतीच पार पडल्याने सरपंच बालाजी भिसे यांना सोळाशे पाच मतदान पडले, तर विरोधकांना पंधराशे अठ्ठावीस मतदान पडले आणि एकशे चौदा मते बाद ठरली. सर्वात जास्त मतदान सरपंच बालाजी भिसे यांना पडल्याने सरपंच बालाजी भिसे यांच्या समर्थकांनी फटाके फोडून विजयाचा जल्लोष केला. सदरील मतदान प्रक्रियेची अधिकृत माहिती किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी घोषित केली असून ही मतदान प्रक्रिया जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत पार पडल्याची माहिती तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी दिली आहे.
बोधडी येथे अ, सरपंच श्री बालाजी रामराव भिसे यांच्या विरुद्ध जो अविश्वास ठराव होता, त्या अ, अविश्वास ठरावाच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशान्वये विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते आणि त्या ग्राम अ, विशेष ग्रामसभेमध्ये जे मतदान प्रक्रिया पार पडली आहे त्याच्यामध्ये निकाल जाहीर झालेला आहे. अ, पु- एकूण मतदान झालेलं आहे तीन हजार दोनशे सत्तेचाळीस. याच्यापैकी सरपंच श्री बालाजी रामराव भिसे यांच्याकडून झालेलं मतदान आहे एक हजार सहाशे पाच आणि सरपंचांविरोधात मतदान जे झालेलं आहे ते झाले एक हजार पाचशे अठ्ठावीस. अशा प्रकारे सत्याहत्तर मतांच्या बहुमताने हा अविश्वास ठराव फेटाळण्यात आलेला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.